Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भंडारा जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यातील गोबरवाही पोलीस स्टेशनच्या हद्दीतील चिखला गावातील नील मनोज चौधरी हा 4 वर्षाचा चिमुकला अंगणात खेळत असताना 3 दिवस आधी म्हणजेच बुधवारला अचानक बेपत्ता झाला होता. त्यानंतर कुटुंबियांसह नागरिकांनी त्याचा शोध घेतला असता तो कुठेही आढळून न आल्याने गोबरवाही पोलीस स्टेशन येथे कुटुंबियांनी नील बेपत्ता असल्याची तक्रार नोंदविली. सदर गाव परिसर जंगल व्याप्त असल्याने वन्य प्राण्यांचा वावर पाहतात तशी माहिती नाकाडोंगरी वन कार्यालयाला कळवण्यात आली. त्यानंतर 3 दिवस पोलीस व वन विभागाकडून चिमुकल्याला शोधण्यासाठी संयुक्त शोध मोहीम राबवण्यात आली. दरम्यान ड्रोनचा वापर तसेच श्वानाचीही मदत घेण्यात आली. मात्र सदर शोध मोहीम सुरू असताना शनिवारला चौथ्या दिवशी घनदाट जंगलात चिमुकला नील हा अचानक एका झाडाखाली बसलेल्या अवस्थेत आढळून आल्याने दरम्यान सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला आणि सर्वांनी सुटकेचा श्वास सोडला. त्यानंतर नीलला त्वरित गोबरवाही आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून तो सुखरूप असल्याचं समजते आहे. 3 दिवस चिमुकला नील हा जंगलात झाडाखाली कसा राहिला हे रहस्य गुलदस्त्यात असून पोलीस व वन विभागाकडून चौकशीत सत्य उलगडेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या 84व्या वाढदिवसानिमित्त आज बारामतीत आंतरराष्ट्रीय कुस्तीच्या मैदानाला सुरुवात झाली आहे. नामांकित मल्लांच्या चित्तथरारक लढती होणार असून या आखाड्यात इतर तुल्यबळ अशा कुस्त्या सुरू आहेत. बारामती तालुका कुस्ती संघ व युगेंद्र पवार युवा मंच यांच्या वतीने या कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार, माढाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, रणजित सिंग मोहिते पाटील, माजी सरकार मंत्री हर्षवर्धन पाटील, श्रीनिवास पवार आणि युगेंद्र पवार उपस्थित आहेत. भिवंडी शहरात पोलीस आयुक्तालय यांच्याकडून शहरातील भादवड येथील संपदा नाईक हॉटेलमध्ये ज्येष्ठ नागरिक संवाद मेळावा व आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन आले आहे. यामध्ये 60 पेक्षा अधिक वयाचे ज्येष्ठ नागरिकांना एकटे राहणारे व पती पत्नी सोबत राहतात त्यांच्या प्रश्नाकडे विशेष लक्ष देऊन त्यांना योग्य असे मार्गदर्शन देऊन त्यांच्यासाठी शिबिराचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. भिवंडी शहरातील पोलिसांनी चांगल्या पद्धतीने हे नियोजन केले, अशा प्रतिक्रिया ठाणे पोलीस उपायुक्त आशुतोष डुंबरे यांनी दिल्या आहेत. छत्रपती संभाजीनगर पोलीस दलातर्फे दामिनी पथकांच्या माध्यमातून शहरातील शाळेमध्ये जाऊन पथनाट्य सादर केले जात आहे. पोलीस निरीक्षक पाचपुते यांच्या मार्गदर्शनाखाली नर्सिंग कॉलेजच्या मुलामुलींनी जवळपास 50 विद्यार्थिनींनी सहभाग घेऊन ज्वलंत पथनाट्य सादर केले. सध्या संक्रांतीचे दिवस असल्यामुळे पतंगाने होणारे दुष्परिणाम, व्यसनाचे दुष्परिणाम व वाहतुकीचे नियम, छेडछाड प्रसंगी मुलींनी कोणत्या भूमिका व काळजी घ्यायची यावर पथनाट्यातून सादरीकरण करण्यात येत आहे. यावेळी मुलींना पोलीस हेल्पलाईन नंबर देण्यात आला आहे व अल्पवयीन मुलींना वाहन चालू नये, दामिनी पथकाचे कामकाज अशा विविध ज्वलंत विषयावर पथनाट्य सादर केले. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. बीड सरपंच हत्या प्रकरणावरून मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडे यांना रस्त्यावर फिरू देणार नाही असा खणखणीत इशारा दिला होता. यावर बोलताना राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी जहरी टीका केली असून मनोज जरांगेच्या डोक्यात फरक पडला आहे, तो वैफल्यग्रस्त झाला आहे, त्याच्या बोलण्याकडे कोणी लक्ष देऊ नका अशा शब्दात जहिरी टीका केली आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणाऱ्या लाडक्या विठुरायाचा प्रसाद म्हणून पंढरपुरात बुंदीचा आणि राजगिऱ्याच्या लाडूची विक्री होत असते. पंढरपूर देवस्थानाच्या माध्यमातून बुंदीचे लाडू भाविकांसाठी उपलब्ध करून दिले जातात व 2024 या वर्षभरात तब्बल 7 कोटी रुपयांच्या बुंदीच्या लाडूची विक्री मंदिर समितीने केली आहे. पंढरपुरात येणारा प्रत्येक भाविक हा आपल्या लाडक्या विठुरायाचा प्रसाद म्हणून लाडू घरी घेऊन जात असतो. याच लाडूतून आता श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या तिजोरीत कोट्यावधी रुपयांचे उत्पन्न आले आहे. आज उपमुख्यमंत्री अजित पवार बारामती दौऱ्यावर आहेत. या दरम्यान बारामतीतील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवर आयोजित महाराष्ट्र शासन जलसंपदा विभागाअंतर्गत महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ स्पर्धेला अजित पवार यांनी भेट दिली. या स्पर्धेच्या शुभारंभाच्या निमित्त अजित पवार यांनी गोलंदाजीचाही आनंद घेतलाय. मस्साजोग येथील संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी दोषींना फाशीची शिक्षा द्यावी यासह विविध मागण्यांसाठी आज सकल मराठा समाजातर्फे आंदोलन करण्यात आले. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. घटनेचा तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात आला असून सीआयडीला देखील संपूर्ण आरोपींना शोधण्यात अद्यापही यश आलेलं नाही. सदर प्रकरणातील मुख्य संशयित वाल्मिक कराड हा देखील स्वतःहून सीआयडीला शरण आला आहे. लवकरात लवकर आरोपींना फाशीची शिक्षा द्या अशी मागणी करत आंदोलन करण्यात आले आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आक्रमक पावित्र्य घेतला आहे. काही दिवसांपूर्वी अंजली दमानिया यांनी दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्याबाबत एक वक्तव्य केलं होतं. यानंतर वंजारी समाज यांच्या विरोधात आक्रमक झाले आहेत. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्या कार्यकर्त्यांकडून आपला प्रचंड मानसिक छळ होत असल्याचा गंभीर आरोप अंजली दमानिया यांनी केला आहे. बीड जिल्ह्यातून अनेकांचे धमकीचे फोन येत आहेत व नरेंद्र सांगळे हा व्यक्ती फोन करत आहे, मला 4 दिवसांपासून फोन येत आहेत असेही त्यांनी म्हटले आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.